येवला तालुक्यातील पिंपळगाव लेपच्या प्राथमिक शाळेत आविष्कार कलागुणांचा सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झालाय. आविष्कार कलागुणांचा वार्षिक स्नेहसंमेलन सांस्कृतिक गुणदर्शन कार्यक्रम सोहळा पिंपळगाव लेप येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रांगणात बुधवार दिनांक 6 मार्च रोजी आयोजित करण्यात आला. आयोजित कार्यक्रमामध्ये प्रथमतः सरस्वती मातेच्या पूजन शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष ज्ञानेश्वर काळे यांच्या हस्ते करण्यात आलं, तर उपस्थित मान्यवरांचा गुलाब पुष्प पेन देऊन सत्कार झाला. यानंतर जल्लोष चिमुकल्यांचा आविष्कार कलागुणांचा या विद्यार्थ्यांच्या भरगच्च गुण आविष्कारांनी भरलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात मुला-मुलींनी अतिशय परिश्रम घेऊन बहारदार कोळीगीतं, शिवगीतं, खंडोबाची गाणी, मंगळागौर गीत, छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा, भारूड, अफजल खानाचा वध, अयोध्येतील श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, रामभजन, संत गोराकुंभार, संत सेना यांच्यावर आधारित नाटिका अशा प्रकारे शाळेच्या मुलामुलींनी अतिशय सुंदर असं सादरीकरण केलं.
अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती, विश्वाचा पालक तू. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा? आओ.
या शाळेतील पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी अप्रतिम असं नृत्य सादर करून त्यांच्यातील अभिनय कौशल्य व्यक्त करत गावातील ग्रामस्थांना मंत्रमुग्ध करत उपस्थितांची मनं जिंकली. मुलांच्या कलागुणांना वाव देणारा असा मोठा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून शाळा व्यवस्थापन समिती सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, पत्रकार, माजी मुख्याध्यापक यांनाही आमंत्रित करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापक गुरुदास साबळे, शिक्षक संतोष गायकवाड, दगुजी सोनवणे, कल्पना बोसरे, शीतल सानप, योगेश देशमुख यांनी मोठ्या प्रमाणावर परिश्रम घेऊन सांस्कृतिक कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. कार्यक्रम पाहण्यासाठी पिंपळगाव लेप परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
मेरा बच्चा, मेरा बच्चा.
आपके विठ्ठल ने हमारा पुत्र बचा लिया.
विठ्ठला, पुत्र नहीं, आज आपने भक्ति पर से विश्वास बचा लिया.
शेतकऱ्याची हजामत करायची गरज आहे. आमचा पोषक शेतकरी राजा आमचा. आणि शेतकऱ्याला आत्महत्या करायची वेळ येते, पर्जन्याने साथ नाही दिली, वातावरणाने साथ नाही दिली, मग आम्ही आत्महत्या करावी? अरे शेतीमालासाठी काहीतरी जोड व्यवसाय, शेतीमालावर प्रक्रिया करून काहीतरी उद्योगधंदा करून स्वयंरोजगाराचं साधन निर्माण करून आमच्या शेतकरी राजानं जीवन स्वयंपूर्ण करावं. आणि आमचे रक्षण करणारे आमचे सेवक ग्रामपंचायत पासून तर मंत्रालयापर्यंत जेवढे काही बाबू असतील त्यांना माझी नम्रतेची विनंती आहे, बाबा तुम्ही PUC या मार्गाला जाऊ नका. PUC म्हणजे पब्लिक अंडर करप्शन. म्हणून संत सेना महाराज सांगतात की बाबा केस वाढून देवानंद होण्यापेक्षा ज्ञान वाढून विवेकानंद व्हा. आणि सेना महाराजांनी सांगितलंय की चौवर्ण जाऊन या हात.
Star 24 Fast News Deepak Dhokale, Yeola.